राजा बोले आणि दाढी हाले असं होणार नाही, ही लढाई लोकशाही विरोधात हुकुमशाही, प्रतिभा धानोरकरांचा मुनगंटीवारांवर पहिला हल्ला. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसची उमेदवारी मिळवल्यानंतर प्रतिभा धानोरकर नागपुरात दाखल झाल्या. नागपूर विमानतळावर कार्यकर्त्यांनी प्रतिभा धानोरकरांचं भव्य स्वागत केलं. यावेळी बोलताना प्रतिभा धानोरकरांनी सुधीर मुनगंटीवारांवर पहिला हल्ला चढवला. ही लढाई सोपी नाही, लोकशाही विरोधात हुकुमशाही अशी लढाई आहे असं प्रतिभा धानोरकर म्हणाल्या. तसेच राजा बोले आणि दाढी हाले असं अजिबात होणार नाही असंही प्रतिभा धानोरकर म्हणाल्या आहेत. दरम्यान चंद्रपूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्यांच्यासोबतच विजय वडेट्टीवार आणि शिवानी वडेट्टीवार यांचीही नावं चर्चेत होती. मात्र दिल्ली हायकमांडनं प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेस नेत्या प्रतिभा धानोरकर म्हणाल्या, 2019च्या निवडणुकीत असाच संघर्ष बाळू धानोरकर यांना करावा लागला होता. 10 महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यानंतर ही जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली. हे मी नक्कीच सर करेन. माझी जबाबदारी मी यशस्वी पार पाडेन. मला उमेदवारी दिल्यानं महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षातील नेत्यांचे आभार.
आपल्याला माहीत आहे की माझ्यासमोर जे उमेदवार म्हणून आहे आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, ह्या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नेता म्हणून मुरब्बी असं राजकारण त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यात केलं. खासदारकीची निवडणूक त्यांनी लढवली. सतत आमदार आणि विद्यमान मंत्री म्हणून ते काम करत आहे. माझ्यासाठी ही लढाई काही इतकी सोपी नाही आहे. अतिशय राजकारणाचा दांडगा अनुभव त्यांना आहे. त्याच्यामुळे ही लढाई माझ्यासाठी लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशा पद्धतीची ही लढाई असणार.
गेल्या निवडणुकीत
गेल्या निवडणुकीत बाळू भाऊने उमेदवारी मिळवताना खूप संघर्ष करावा लागला होता. तोच संघर्ष यंदा तुमच्या वाट्याला आला. गेले अनेक आठवडे चर्चा सुरू होती, मात्र निर्णय होत नव्हता.
आपल्याला माहीत आहे, संघर्ष केल्याशिवाय माणूस मजबूत होत नाही. आणि आपण बघितलं असेल की या सगळ्या संघर्षाच्या काळात मी एक स्टेटस ठेवला होता की जितना संघर्ष बडा होगा, जीत उतनी ही शानदार होगी. त्याच पद्धतीनं आपण बघितलं असेल, संघर्ष जरी करावा लागला असेल तरी ही लढाई लढत असताना ही लढाई फक्त माझी वैयक्तिक लढाई म्हणून नाही आहे. आपण बघितलं असेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा पक्ष हुकुमशाहीनं चालणारा पक्ष नाही आहे. राजा बोले आणि दाढी हाले तशा पद्धतीचा कारभार या पक्षात होत नाही. हा पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारा पक्ष आहे आणि संविधानात आपल्याला सांगितलं आहे की संविधानात लोकशाही स्वातंत्र्याचा अधिकार आहे. त्या अधिकारामुळे कोणी जर दावेदारी केली तर तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. त्याच्यामुळे आताची आमची लढाई ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे. ही लढाई आमची लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे. त्याच्यामुळे सगळे एकत्र येतील आणि काम करतील.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.